जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा मनभाला दिनांक 20 मार्च 2024 रोजी शाळेला 150 वर्ष पूर्ण झाल्यामुळे सामाजिक उपक्रमात शाळेच्या 150वा स्थापनेचा दिवस शतकोत्तर सुवर्ण दिन म्हणून साजरा करण्यात आला. या शुभप्रसंगी आयोजित महोत्सव लोगो आणि फलकाचे अनावरण सेवानिवृत्त मुख्याध्यापक तथा मार्गदर्शन आदरणीय नामदेव खराटे गुरुजी व देवीदास तायडे गुरुजी असे होते. गढीवरच्या ऐतिहासिक शाळेचे साक्षीदार व माजी विद्यार्थी, माजी सैनिक प्रदीप तायडे यांच्या संयुक्त हस्ते करण्यात आले. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचे रीतसर उद्घाटन झाल्याची घोषणा सेवानिवृत्त मुख्याध्यापक नामदेव खराटे गुरुजी यांनी केली. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करून आनंदोत्सव विद्यार्थ्यांनी साजरा केला. शैक्षणिक वारकरी प्रेरक प्रबोधनात्मक दिंडीद्वारे शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त विद्यार्थी रॅली काढण्यात आली. रॅलीला माजी विद्यार्थी, अखिल भारतीय नाट्य परिषद नियामक मंडळ सदस्य नंदकिशोर कवळकर यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी माजी विद्यार्थी, पालक नागाबाबा वारकरी, प्रबोधन दिंडीचे वारकरी, शाळेचे मुख्याध्यापक गजानन चौधरी, पदवीधर शिक्षक माधव येवदेकर, पदवीधर शिक्षक नंदकिशोर भोयर, शिक्षक विश्वनाथ राऊत, शिक्षिका गोदावरी भोयर, आशा काटे, अंगणवाडी सेविका उज्ज्वला गाढवे, रेखा गासे या उपस्थित होत्या. या प्रबोधनात्मक सुवर्ण शतकोत्तर रॅलीने मनभा नगरी दुमदुमली. ठिकठिकाणी चौकात भारुडं, फुगडी व विद्यार्थी शिक्षकांनी प्रबोधन केले. शतकोत्तर सुवर्ण महोत्सव नियोजित कार्यक्रमात विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक जनप्रबोधन, जनजागृती, सांस्कृतिक महोत्सव, दर्पण, स्मरणिका, कवी संमेलन, माजी विद्यार्थिनी मनमिलन सोहळा, रक्तदान शिबिर, रोगनिदान शिबिर इत्यादी विविध कार्यक्रम सामाजिक बांधिलकीतून आजी माजी विद्यार्थिनी यांनी आखले आहेत. शाळेतील उद्घाटनीय कार्यक्रमाचे संचालन पदवीधर शिक्षक नंदकिशोर भोयर यांनी केले, तर आभार प्रशांत ढगे यांनी मानले. आजपासून शतकोत्तर सुवर्ण महोत्सव सोहळ्याला सुरुवात झाली असून विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आजी माजी विद्यार्थ्यांचे कार्यक्रम या अविस्मरणीय करता येईल यासाठी अशी होती गढीवरची ऐतिहासिक माझी शाळा या कल्पनेतून सर्व गावकरी, पालक, आजी माजी विद्यार्थी, शिक्षक परिश्रम करीत असल्याची माहिती प्रसिद्ध प्रमुख दामोदर जोंधळेकर यांना कळविले. AS news महाराष्ट्राकरिता कारंजा येथून प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.